पुण्याजवळील Wagholi त रविवारी रात्री भीषण अपघात झाला. भरधाव वेगात असलेल्या डंपर चालकानं फुटपाथवर झोपलेल्या नऊ जणांना चिरडले आणि या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाले. ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडली त्या ठिकाणी मी आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, प्रत्यक्षदर्शी आहेत जे त्या ठिकाणी अवेलेबल होते. काय झालं नेमकं, किती वाजता घटना घडली?
नेमकं अशी घटना घडलेली आहे की बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी ते घटना घडलेली आहे. मला ते डंपरचा आवाज आल्याच्यामुळं तीन जण ठ- जाग्यावर ठार, सात जणांनी पेशंट आहे ते. तर तर असं मला
नाही, हे कोण होते ज्या या फुटपाथवर झोपले ते कोण होते, कुठून आले होते?
ते माझे ते माझे अमरावतीमधून आम्ही आलतो. अमरावती आमचा जिल्हा आहे, तालुका नांदगाव खंडेश्वर आहे, रायनार मंगरूळ चव्हाण आहे. ते माझे भाऊ होते, एक मोठा भाऊ होता, एक लहाना भाऊ होते होता. ते माझे दो पुतणे, म्हणजे माझ्या भावाचे मुलं जे होते माझे पुतणे होते, ते माझाच परिवार होता ते.
बरं, पण हे कधी आले होते आणि कशासाठी आले होते?
शनिवारी बसलो आम्ही, नेमकंच रविवारी उतरलो. रविवारी उतरल्याच्या नंतर Wagholiमध्ये आम्ही संध्याकाळी पोचलो पाच वाजता.
बरं,
पाच वाजता पोचून आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण खाऊन करून आम्ही झोपलो. हारथकमध्ये ट्रेनमध्ये आम्हाला झोपता आली नाही, तर आता आराम करावा म्हटलं. झोप झोपेचा वेळ झाला आहे. झोपल्याच्या नंतर बारा वाजता बारा वाजून बारा वाजून पंचावन्न मिनिटांनी तसा अपघात घडलेला आहे.
काय झालं, कुठून डंपर तो कुठून आला आणि कसा झाला अपघात?
पुण्याकडून आलता बहुतेक, पुण्याकडून आलता तो डंपर. तो डंपर पुण्याकडून आल्याच्या नंतर डायरेक्ट त्यांनी टाकून दिला. तो डंपर एकदम फास्टमध्ये होता. आम्ही लय मन मन मी जरी लई बोलत होतो मी त्यांना का थांब अरे थांब, लोक मेले लोक मेले, अरे थांब अरे थांब. अखेर तो थांबवला नाही. माझ्यावर बी चौकार ते गाडी, तिथं गाडीला नाही फसली असती तर मलाही त्यांना मारून टाकलं असतं असं मला वाटते. ते
किती जण होते बरं या इथं, किती जण झोपले होते आणि कुणाच्या अंगावर गेला
दहा जण होते, दहा दहा दहा. एक होता रितेश रितेश अं,
पवार?
रिनेश रिनेश विनोद पवार होता, त्यांचा मुलगा होता.
बरं,
आणि ते त्यांचं नाव काय होतं त्या पोराचं, छोटा चिमुकला दोन वर्षाचा
वैभव,
वैभव रितेश पवार, तो एक चिमुकला आणि त्याची एक पोरगी वैभेशा, त्यांची बी त्यांची बी डायरेक्ट अंगावर गेली.
हा, त्यांच्या अंगावर गेला डायरेक्ट डंपर. बरं, पण डंपर चालक दारू पिला होता असं म्हणताय.
दारू असं मला काही वाटलं नाही. दारूचा पेला राहिला असता डंपर, जास्ती फार तर दारू पेला राहिला असता तर त्या डंपरवाल्यानं आम्हाला पाहून रेस नाही वाढवली असती आणि त्यांना ते डंपर काढण्याचे प्रयत्न नाही केले असते. जर आम्ही त्याला पकडलं, पकडल्याबरोबर तो असा झोपला तो साईडला.
बरं, मग त्याला पोलीसवाले किती किती वाजता आले? जखमींना कुठं घेऊन गेले सुरुवातीला तुम्ही?
पोलीसवाले आले एक वाजता.
बरं,
तर जे जखमी लोक होते, तर जे माझ्या पुतण्याचा पुतण्या होता त्यांना थोडासा होता, त्यांना चेव म्हणजे सहा सहा ते सात हे पेशंट हा सेकंड तर इथून आम्ही त्यांना उचलून घेऊन गेले.
हा सेकंद.
गा गाडी नाही येता बी तर उचलून घेऊन गेले त्या दवाखान्याचे. जेवढं आमच्याच्यानं व्हायचं सुविधा तेवढी गेली. नंतर टू व्हीलर आली, टू व्हीलरनं बसवलं, तिथं जाऊन मग दवाखान्यात मृत्यू झाला.
तुम्ही सगळे कुठले या ठिकाणी अजून किती जण लोक राहतात, कुठून आले आणि कधीपासून या ठिकाणी राहतात?
या ठिकाणी आम्ही सात वर्ष झाले. सात वर्ष दरवर्षी येतो आम्ही. अडीच ते तीन महिने काम करतो, रोजगार करतो आणि आमच्या गा गावाकडे परत जातो.
बरं, परत काय झालं? तुम्ही पण होते रात्री या ठिकाणी झालं तेव्हा? बरं, कुठले तुम्ही कुठले?
मी अमरावतीचाच आहे आणि इथे मी थोडा कामाला आहे, कंपनीत कामाला आहे आणि कामानिमित्तच आले होते इथं.
अमरावतीचा. हा, बरं बरं, ओके. सगळे कामानिमित्त आले होते. किती
हो,
हा, सगळे कामानिमित्त.
वाजता किती वाजता आले, काय झालं? पण तुम्ही कुठे होता त्यावेळेस?
झोपलेलेच होतो.
तो डंपर या ठिकाणी आणला म्हणून बरं झालं, नाही तर पुढे तुमच्यावर पण गेला.
मग डायरेक्ट मग तो कोणी आलंय नसतं.
आमच्यावरच टाकत होता ते, आमच्यावरच ते गाडी टाकत होता, पण माया मामानं नाही ते गाडी इकडं लावायला लावली.
बोला काय?
जेव्हा गोटे घेतले तेव्हा ते हे केलं, मग त्यानं पटव पलटवली गाडी आणि तशी ते ते तिकडं नेली.
बरं बर,
माया मामा नाही आला असता तर तेव्हा नाही तर हम- आमच्यावरच ते बहुतेक गाडी आणली होती.
सर, जर अगेर जर त्या तेवढ्याच टायमात जर मी जर नाही उठलो असतो तर माझी पण मृत्यू झाली असती आणि माझे मुलंही पण मेले असते, सगळं मेलं असतं. म्हणजे तो असा निघून गेला असता, प्रेमपणाने निघून गेला असता का यानं केलं तर केलं असतं.
ओके
पण माझी झोप अचानक उघडली त्या आवाजावर. उघडल्याच्या नंतर मी तर डायरेक्ट बोललो का बाबा मारून टाकले म्हटलं.
ओके, बोला.
आम्हाला तसं हे वाटलं,
हा,
आम्हाला ते असं बहुतेक वाटलं का डायरेक्ट आमच्यावर हे म्हणजे एकदमच खतम करायलाच आले होते ते सगळे आतंकवादी सारखे.
ओके. तर आपण पाहू शकता पुण्यातील Wagholi परिसरात ही जागा आहे ज्या ठिकाणी रविवारी रात्री हा भीषण अपघात जो आहे तो घडला आहे. पुण्याच्या दिशेनं आलेला डंपर थेट फुटपाथवर चढला आणि फुटपाथवर ज्या ठिकाणी नऊ जण झोपले होते थेट त्यांच्या अंगावर गेला आणि या भीषण अपघातात दोन चिमुरड्यासह तिघांचा मृत्यू झालाय, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. तर ज्यांचा मृत्यू झाला त्यांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात नेण्यात आलेले आहेत. आपण पाहिलं असेल या संपूर्ण प्रकरणानंतर खरं तर पोलिसांनी डंपर चालक आहे त्याला अटक केली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat dot com.